असायला पाहिजे का? तुम्ही धडाधड लोक जर मरू राहिले तुमच्या डोळ्याला हा?
बरं का, त्याला फक्त पॅकेज द्या, पॅकेज.
या रोडहून जी नदी वाहत आहे ही नदी आहे सिंदखेड राजा मातृतीर्थ सिंदखेड राजा नगर परिषद प्रभाग क्रमांक एक मधील सिंदखेड राजामध्ये रोडची दयनीय अवस्था अशी आहे आणि यापेक्षाही गावात दयनीय अवस्था खूप मोठी आहे.
समजा
आत्ताच नेमकं या ठिकाणी चार ॲक्सिडेंट झालेले आहे. त्या ॲक्सिडेंटपैकी एक ॲक्सिडेंट आता आपल्या समोर उभा आहे. भाऊ, तुम्ही आता या ठिकाणी पडले, किती दिवसापासून तुम्हाला या रोडवर अशी परिस्थिती दिसते?
बरेच बऱ्याच दिवसापासून दिसती ना, बऱ्याच दिवसापासून दिसू लागली.
बऱ्याच दिवसापासून आहे. वारंवार या शासनाला आपण मी स्वतः कळवलेलं आहे, नगर परिषदला सुद्धा कळवलं तर नगर परिषदमध्ये ते ब्याऐंशीमध्ये येते आणि यांनी गावाचा पैसा वसूल करून घेते आणि हे ब्याऐंशीमध्ये येते तर त्यांना ब्याऐंशीमध्ये जाऊन सनी हे काम करून घ्यायला पाहिजे होतं, परंतु सगळ्या लोकांचा हलगर्जीपणा आहे.
हे पहा, हे माणसाचं पहिले सहा महिन्यापूर्वी परत पहिले ऍक्सिडेंट झालेला आहे डायरीचे.
बघा आता हा हा माणूस आहे. भाऊ कुठले आहे तुम्ही? रायरीचे माणूस आहे आणि या ठिकाणी आत्ताच नेमकेच पडले आणि दवाखान्यातून सुद्धा जाऊन आले. ह्या रोडची परिस्थिती ही मातृत्व ऐतिहासिक सिंदखेड राजा आहे आणि या सिंदखेड राजाच्या ऐतिहासिक गावामध्ये आजपर्यंत कोणाचंही लक्ष नाही. भविष्यात हे सिंदखेड राजा अत्यंत दयनीय अवस्था निर्माण होत आहे, तेव्हा याचा वाली सर्व आता जनतेने काहीतरी ठरवून काहीतरी निर्णय घ्यावा.